Vasai-Virar महानगरपालिकेत भ्रष्टाचाराचा डोंगर. माजी आयुक्त अनिल कुमार पवार व नगर रचना उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्यावर ईडीचा मोठा खुलासा. वसई-विरार शहर महानगरपालिकेत भ्रष्टाचाराचा सर्वोच्च शिखर गाठत तब्बल दोनशे पंचाहत्तर कोटी रुपयांची लूट केल्याचा गंभीर आरोप माजी आयुक्त अनिल कुमार पवार व नगर रचना विभागाचे माजी उपसंचालक वाय एस रेड्डी यांच्यावर ठेवण्यात आला आहे. अंमलबजावणी संचलनालयाने म्हणजेच ईडीने चौकशीत उघड केलेल्या धक्कादायक माहितीनंतर संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. ईडीच्या मते आयुक्त पदाच्या कार्यकाळात पवार यांनी ग्रीन झोनमध्ये बेकायदा बांधकामांना परवानगी दिली, झोनमध्ये मनमानी बदल केले, सी सी व ओ सी प्रमाणपत्रे देताना मोठ्या प्रमाणावर लाच स्वीकारली, चाळी व अनधिकृत गोडाऊन यांना संरक्षण दिले. प्रत्येक बांधकामाच्या प्रति चौरस फूट पन्नास रुपये हा लाच दर ठरवण्यात आला होता, तर उपसंचालक रेड्डी यांना दहा ते पंधरा रुपये प्रति चौरस फूट मिळत होते. ईडीच्या आकडेवारीनुसार मुक्त हस्ते परवानग्या दिलेल्या एकूण बांधकामाचे क्षेत्र तब्बल पाच पॉईंट एकावन्न कोटी चौरस फूट इतके आहे. या माध्यमातून पवार यांच्या खात्यात दोनशे पंचाहत्तर कोटी रुपये जमा झाल्याचे समोर आले आहे. या भ्रष्टाचारातून मिळालेल्या मोठ्या रकमेतील एक हिस्सा परदेशात वळविण्यात आल्याचा ईडीला संशय आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर चौकशीची गरज असल्याचे तपासात यंत्रणेने स्पष्ट केले आहे. ईडीने केलेल्या खुलासानुसार या प्रकरणात काही बांधकाम व्यावसायिक, आर्किटेक्ट तसेच अधिकारी यांचा संघटित भ्रष्टाचाराचा रॅकेट उघड झाला आहे. तपासादरम्यान अनेक आर्किटेक्टनी पुढे येऊन ईडीला सविस्तर माहिती दिल्याचे विश्वसनीय सूत्राकडून समजते. सध्या वसई, नालासोपारा, विरार परिसरात मुसळधार पावसामुळे जलमय झाला आहे. नागरिकांचा आरोप आहे की अनधिकृत व नियोजन शून्य बांधकामांना परवानगी देणे, गटार व पाणी साठवण सुविधा न ठेवणे यामुळे आज संपूर्ण वसई पाण्याखाली गेली आहे. या सर्व परिस्थितीत माजी आयुक्त व उपसंचालक जबाबदार असल्याची चर्चा जनतेत आहे. सध्या अनिल कुमार पवार न्यायालयीन कोठडीत असून ईडीने या प्रकरणात आणखी काही अधिकारी व बांधकाम व्यावसायिकांची चौकशी सुरू केली आहे. प्रचंड घोटाळ्याचा हा खुलासा झाल्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. महानगरपालिकेतील भ्रष्ट अधिकाऱ्यांनी पैशासाठी शहराचा बळी दिला अशी प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. हा घोटाळा वसई-विरार शहराच्या विकासाच्या नावाखाली झालेला सर्वात मोठा भ्रष्टाचार मानला जात असून पुढील चौकशीत अजून धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे.